गरिबाच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख येणार होते, आले काय हो?
आयडिया नाही.
आले?
आयडिया नाही.
बरं बरं.
नाहीतर आहे ना, निवडणुका आल्या जवळ की सांगतात आम्ही हे करू, आम्ही ते करू आणि मग ते होत नाही.
तो विकास सगळ्यात बेस्ट विकास आहे, आजपर्यंत कोणी करू नाही शकलं, ते डॉक्टर श्रीकांत शिंदेनी केलं.
तर आम्ही श्रीकांत शिंदेलाच वोट देणार. त्यांनी चांगलं डेव्हलपमेंट केलेलं आहे, मंदिराचा एकदम इतिहास घडवला आहे. बेरोजगारी नाही आहे, बेरोजगारी काम करण्याला बेरोजगारी नाही आहे.
अंबरनाथचा विकास झाला, कुठं विकास झाला आहे? हा रस्ता बघा, झोपडपट्ट्या बघा, लोकांना बोलायला जागा नाही. बोललं तर लगे पटेल लोक येतात की बाई बोलायचं नाही, म्हणून लोक न्यूजवरती बोलत नाहीत. हा का? लेकिन एक वोटिंग से कुछ नहीं होता, सब लोगों को एक साथ आना पड़ेगा.
पुरुष तर कर पुरुष तर कुठं पण उभं राहतो, पण बाया नाही राहू शकत.
बरोबर बरोबर.
तिथे शिवमंदिर उभे उभे आहेत, पण इथं स्वतः एक शौचालय नाही छोटं, किती वर्ष इथल्या चार नंबरमध्ये उल्हासनगर हॉस्पिटल, सेंट्रल हॉस्पिटल, ते आज तिथं तर डॉक्टर पण नसतं साहेब. हां, मॅडम आता यंग आहेत, बघू आता देव, मला तर वाटतं की बदल व्हायला पाहिजे.
विकास कामे अंबरनाथमध्ये खूप अ, जोराशोराने सुरू आहेत. किणीकर साहेबांचा बालेकिल्ला आहे, तर नक्कीच सगळे अ, जे आहेत ते किणीकर साहेबांनाच मतदान करतील.
तर शिक्षण विक्षणवर लक्ष द्या. बाकी तुमचं झालं की हॉस्पिटल वगैरेचं सगळं झालं, हे सगळ्यावर लक्ष द्या. हिंदुत्व वगैरे तर ते सगळं तर होतच राहिलो.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये, अंबरनाथ तालुक्यातील शिवमंदिर, जे पुरातन शिवमंदिर आहे त्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणचा जो बालेकिल्ला आहे हे डॉक्टर बालाजी किणीकर या स्थानिक आमदार आहेत आणि हे कल्याण लोकसभेमध्ये येतं आणि कल्याण लोकसभेचा एकमेव म्हणजे शिवसेनेचा एकमेव आमदार बालाजी किणीकर ह्या मतदारसंघातून निवडून आले आहेत आणि आपण त्यांनी हॅट्रिक मारलेली आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी काही प्राचीन मंदिरामध्ये, शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भाऊ भाविक भक्तगण आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकताय आणि ह्याच माध्यमातून आपण इथं यांची प्रतिक्रिया घेणार आहोत की या ठिकाणचं जे प्राबल्य आहे, या ठिकाणचं प्राबल्य कोणाला भेटणार आहे आणि कोण इथले मतदार आहेत, मतदार कोणाला मतदान करतील, रिपोर्ट आपण दर्शकांना दाखवणार आहोत. जवळ या, जवळ या, लांबून आहे का? हे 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 कुठे? स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत ह्या शिवमंदिरासमोर रोटरी क्लबचे जे विद्यार्थी मित्र आहेत आपल्या समवेत आहेत, यंग जनरेशन आहे, सर्वांना मतदार आहेत आणि स्थानिक मतदार आहेत. अंबरनाथ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. डॉक्टर बालाजी किणीकर इथून तीन वेळेस निवडून आलेत आणि आता लोकसभेची निवडणूक आलेली आहे दोन हजार चोवीसची आणि ह्या दोन हजार चोवीसच्या मध्ये महायुतीमध्ये थोडा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि दोन भाग पडलेले आहेत. कालच आमदार गणपती गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये काही भाजपाचे पदाधिकारी होते, ते म्हटले की आम्ही शिंदे जर उभं टाकले असतील तर आम्ही त्यांना मतदान करणार नाहीत. मग आता हे जे महायुतीचं रणसंग्राम हे दोन गट पडल्यामुळं आता उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षामधून एकनाथ शिंदेने जो उठाठेव केला आहे आणि स्वतः पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, यामधून काही मतदार खूप नाराज आहेत. इंगळे साहेब, कसं वाटतं तुम्हाला? तुम्ही मतदार आहात, तुम्ही किती वेळचं मतदान करताय? पहिलं मतदान असं की तुम्हाला आहे का आणि याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच, आता यावर्षी मी माझं पहिलं मतदान असेल,
बॅकग्राऊंड
यावर्षी माझं पहिलं मतदान असेल आणि किनीकर साहेबांनी नक्कीच हा जो परिसर आहे, किनीकर साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी नक्कीच खूप खूप इथे डेव्हलपमेंट जी केलेली आहे. आपण बघू शकतो खूप वर्षापासून इथे शिवमंदिर आर्ट फेस्टिवल होतं, जेणेकरून जे एरियाची जे एक शिवमंदिर आहे ती जी काय म्हणते एरियाची जी आपण पॉप्युलॅरिटी आहे ती त्यामुळे खूप वाढलेली आहे. दरवर्षी नवीन नवीन आपल्याकडे स्टार्स येतात, सेलिब्रिटी येतात, त्यामुळे अंबरनाथचं नाव नक्कीच आजकाल खूप चर्चेत आलेलं आहे. तर
नाही, स्टार स्टार येतात, सेलिब्रिटी येतात, पण त्या माध्यमातून विकास कामं झालीत कारण आपण कुणाला म्हणजे जवळ साधताय असं काय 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 सांगाल?
नक्कीच विकास कामे अंबरनाथमध्ये खूप जोराशोराने सुरू आहेत आणि सध्या जसे तुम्ही म्हणलात की किनीकर साहेबांचा बालेकिल्ला आहे, तर नक्कीच सगळे जे आहेत ते किनीकर साहेबांनाच मतदान करतील आणि किनीकर साहेबांनी चांगले का जे चांगलं काम करतो त्याला लोक मतदान करतात, तर चांगलं काम किनीकर साहेबांनी केले तर लोक किनीकर साहेबांना मतदान करतील.
तर हे होतं इंगळे साहेब यांनी सांगितलं की किनीकर साहेबांचं काम उत्तम आहे, सर्वोत्तम आहे, सर्वोत्कृष्ट आहे आणि बालाजी किनीकरलाच मतदान लोक करतील. सर, काय सांगाल? आपण छोटं म्हणजे एक जंग जनरेशन आहे, इतरांना काय आवाहन करा मतदानाबद्दल?
काय नाही, अ, तुम्ही जेव्हा मतदान कराल तर हे विचार करून करा एकदा की कोण बरोबर आहे, कोण जर म्हणजे बरोबर काम करते की नाही, आपल्या फायद्यासाठी करते की कोणी दुसऱ्यासाठी करते, तर ते सगळं विचार करून एकदा मतदान करा. एकदा चांगलं मतदान केलं तर आपल्यासाठी आपलं फ्युचर जरा चांगलं होईल, तर त्या हिशोबाने मतदान केलं पाहिजे.
नाही, मग आता ही जी शिवसेनेमध्ये दर दरी पडलेली आहे, ओके, जे शिवसेना पक्ष होता तो उद्धव साहेब ठाकरेच्या माध्यमातून आपल्या शिंदे साहेबांनी घेतला, पक्ष घेतला, चिन्ह घेतलं, त्यावरती काय सांगा, कसं वाटतं तुमचं अंतर्करणातून काय वाटतं?
आता ते त्यांचं आता काय त्यांचं डिसिजन होतं, आता ते सांगू नाही शकत, त्यांच्या आतमध्ये काय ना काय चालू असतं.
बरं, शिंदे साहेबांनी हिंदुत्वासाठी प्रयत्न केला, हिंदुत्व म्हणजे काय हो?
हिंदुत्व म्हणजे आता तुमचं वेगळं हिंदुत्व, आमचं वेगळं हिंदुत्व, सगळ्यांचं वेगळं हिंदुत्व असतं. पण आता
नाही, हिंदुत्व म्हणजे आपल्या भारतामध्ये, आपल्या कल्याण लोकसभेमध्ये किती सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना किती नोकरी लागली, तो हिंदुत्व कुठे गेलं?
हो, तेच तेच म्हणणं आहे की ते पण होत असेल हो, त्याचं काय नाही, पण तुमचं जे अ, अ, जर शिक्षण विक्षणवर लक्ष द्या, बाकी तुमचं झालं की हॉस्पिटल वगैरेचं सगळं झालं, हे सगळ्यावर लक्ष द्या. हिंदुत्व वगैरे तर ते सगळं तर होतच राहील हो, ते नंतरची गोष्ट आहे. पण सध्या आता मतदान होत आहेत तर तुम्ही एक रिस्पॉन्सिबल नागरिक म्हणून एक चांगलं मतदान करा, ते सगळं बाजूला ठेवा आणि सुशिक्षित माणसांना जरा केलं, जर चांगले काम करतात तर चांगलंच आहे ना, वाईट करतात तर कशाला द्यायचं हो त्यांना, है ना.
येस, हे सन्मान्य महोदय होते, यांनी सांगितलं की जे एज्युकेटेड उमेदवार आहे त्यांनाच मतदान करा. आणि मित्र आहे ताई, come on come on.
Sir.
अरे तुम्ही यंग जनरेशन आहे का? हां. अं, दीदी काय नाव आपलं? आपल्याला मतदान आहे का? हेच वर्षा, नाव काय आपलं?
यशस्वी.
यशस्वी. यशस्वी नाव आहे त्यांचं. अं, ताई काय सांगाल, आज अं, गरिबाच्या म्हणजे गरिबाच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख येणार होते, आले काय हो?
आयडिया नाही, आयडिया नाही,
आले? बरं बरं. सुशिक्षित सुशिक्षित बेरोज सुशिक्षित आहे, एज्युकेटेड मुलं आहेत, त्यांना अं, दोन लाखाच्या नोकरी लागणार होत्या एक वर्षभरात, त्या लागल्यात का हो? बरं, आपण आपण मला सांगा, मतदान शिकताय, पण ॲक्च्युली तुमचं काय मत आहे, तुम्ही एज्युकेटेड आहात, मतदान कुणाला करले पाहिजेत?
नक्की नाही माहिती मला, कारण अजून आम्ही शिकतो ना. जो सगळं करतोय तो, नाहीतर आहे ना निवडणुका आल्या जवळ की सांगतात आम्ही हे करू आम्ही ते करू आणि मग ते होत नाही.
बरं
आतापर्यंत तरी आम्ही तेच बघितलंय, मग ते झालं पाहिजे, म्हणजे थोडीफार तरी सुरुवात झाली पाहिजे त्या कामाला, निदान पाच वर्षात तरी.
बरं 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 पण मला बोलायचं बरोबर आहे आता. बरं, तुमच्या मा तुमच्या माध्यमातून यंग जनरेशनला काय आव्हान कराल की मतदान कुणाला केलं पाहिजे?
तर ते कसं सांगू, तर ज्याची त्याची इच्छा,
नाही, आव्हान आव्हान कसं कराल?
ते नाही माहिती.
उमेदवाराची कॅपेबिलिटी, उमेदवार अ, क्षमतेचा आहे का तो?
त्यांनी जर आधी केलेलं असेल चांगलं काम तर नक्कीच त्यांना करू शकता.
बरं, श्रीकांत शिंदेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते चांगले उपक्रम लावत होत अंबरनाथमध्ये. आर्ट फेस्टिवल झालं, तर शिवमंदिरासाठी ते एवढं सगळं नवीन करतात ते अंबरनाथमध्ये. लायब्ररी ओपन केली आहे, ती पण चांगली आहे. मी जाऊन आली तिथे लायब्ररीमध्ये, लायब्ररी चांगली आहे. अजून बरेच आहेत, त्यांनी स्पोर्ट्स वगैरे असे स्पोर्ट्स अकॅडमी वगैरे काढले आहेत, ते पण छान आहे. शूटिंग रेंजचं ओपन केलं त्यांनी, एकदम चांगलं.
अच्छा, ते ज- रिक्षा चालक असताना अं, ते आता मुख्यमंत्री झालेत, म्हणजे एक काळ ते अं, ठाण्याला रिक्षा चालवायचे, पण आता दादा अं, श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून किंवा अं, जे काही अं, महाविकास आघाडीच्या माध्यमातून अं, जे उमेदवार दिलेत ते कसं वाटतं तुम्हाला, काय कॅपेबल आहेत का?
कॅपेबल आहेत ना. श्रीकांत शिंदे गेले दहा वर्ष जे अंबरनाथचे त्यांनी विकास केला आहे, तो विकास सगळ्यात बेस्ट विकास आहे. आजपर्यंत कोणी करू नाही शकलं ते डॉक्टर श्रीकांत शिंदेनी केलं.
काय बात आहे, श्रीकांत शिंदे विकास केला.
हो, मग
बरं, आपण रिक्षा चालक आहात हात आपल्या माध्यमातून आपल्याला काय सुविधा दिल्या का साहेबांनी? काय योजना दिल्यात काय, वेट बिगारी कमगार काही वगैरे वगैरे?
दिल्यात सुविधा रस्त्यापासून. हो, सगळं काही दिलंय
बरं
आहे, ते सगळं काही नीटच चालू आहे.
बरं बरं. हे इलाका, हा विधानसभा इलाका इलाका म्हणतो हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथले स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, ओके ना? परंतु आता बालाजी किनीकरच्या माध्यमातून इथं लोकसभेला लोकसभेला म, श्रीकांत शिंदेला किती अं, वातावरण पोषक आहे?
काय बोललो काय वाटण?
श्रीकांत शिंदे साहेबांना वातावरण किती मोठं पक्ष आहे, किती मतदार म्हणजे प्राबल्य मिळेल?
मतदान या पाच लाखाच्या पु- पाच लाखाच्या मतांनी जिंकतील ते.
अं, नाव काय आपलं?
रमेश गवळी.
अ, रमेश अ, सर आहे ते, यांनी आता सांगितलं की श्रीकांत शिंदेनं एवढा विकास केला आहे की श्रीकांत शिंदेला तोड नाही, परंतु श्रीकांत शिंदेची आणखी उमेदवार डिक्लेअर नाही, कारण अ, भाजपानं
गेलं ना डिक्लेअर, फडणवीसनी सांगितलंय ना.
नाही, कालचा कालचा वार्तालाप आहे आणि काल जो अ, कल्याणपूर्वचे आमदार गणपती गायकवाडच्या ऑफिसला अ, भाजपाचे पदाधिकारी होते, उभे होते, त्यांनी विरोध केलेला आहे. श्रीकांत शिंदेच्या अ, मतदार जर उमेदवार दिली तर आम्ही पाठिंबा देणार नाहीत, आम्ही सोबत फिरणार नाहीत. पण ह्या मान्यवरांनी सांगितलं की अ, विकास हा श्रीकांत शिंदेने केला, पण श्रीकांत शिंदेची उमेदवारी अद्याप स्प स्पष्ट आहे, परंतु श्रीकांत शिंदेना उमेदवारी दिली तर भाजपा अ, यांना सपोर्ट करणार नाही, कालच आव्हान त्यांनी केलेलं आहे. पण आता ए बच्चा, कोण येणार आहे, कोण आमदार, कोण खासदार होईल, खासदार कोण होईल, खासदार कोण होईल?
हा
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे.
श्रीकांत शिंदे का रे बाबा? का पण का?
नाही माहित.
हा अरे सांग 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 काय काय काम केले का?
नाही माहित. काय
काय त्यांनी काय काम केले का शाळेत? काही तुम्ही शाळेमध्ये काही अ, वह्या पुस्तक वाटप केलं का त्यांनी?
हा,
काय वाटप केलंय?
पुस्तके, वह्या, कपडे, शूज,
कपडे, हा हा
बॅग.
बरं, तू कितवीला आहेस?
इयत्ता चौथी.
अ, कोणत्या शाळेमध्ये आहेस?
इथं अंबरनाथ नगर परिषद शाळा क्रमांक नऊ.
अच्छा, तुझं नाव काय?
ओम विजय कोंडे.
हा ओम विजय कुल्ले कोले आहे, यांनी आता सांगितलं. हा कोले ना, कोंडे. हा ओम विजय कोंडे आहे, यांनी आता सांगितलं की अ, श्रीकांत शिंदे हे खासदार होते, पण श्रीकांत शिंदेची आणखी उमेदवारी डिक्लेअर नाही. आपण पुढच्या मान्यवरकडे जाऊयात. दादा, काय सांगाल, अ, आज अंबरनाथ हा विधानसभा डॉक्टर बालाजी किनीकरचा अ, लोकसभा विधानसभा क्षेत्र आहे, त्यांनी इथले स्थानिक आमदार आहेत. काय सांगाल, पुढचा आता लोकसभा आहे दोन हजार चोवीसचा निवडणूक म्हणजे निवडणूक होते आणि श्रीकांत शिंदेला उमेदवारी अद्याप दिलेली नाही, परंतु बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून जे वैशाली दरेकर राणे यांना उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे, परंतु भाजपाच्या गोटामध्ये गट निर्माण झाल्यामुळं ते भाजपाचे पदाधिकारी म्हणतात की आम्ही श्रीकांत शिंदेला वोटिंग करणार नाही किंवा पाठिंबा देणार नाही. आपलं काय मत वाटतंय? आपण मतदार आहोत, आपल्याला काय वाटतंय?
मतदार आम्ही श्रीकांत शिंदेलाच वोट देणार. त्यांनी चांगलं डेव्हलपमेंट केलेलं आहे, मंदिराचा एकदम इतिहास घडवला आहे, पूर्ण डेव्हलपमेंट चालू झालेलं आहे, काम चालू आहे आता सध्या. आणि बेरोजगारी म्हणता, बेरोजगारी नाही, कोण म्हणतं बेरोजगारी नाही आहे? बेरोजगारी काम करण्याला बेरोजगारी नाही आहे का? कामं आहेत त्यांना सगळं करतील, कामं ज्याला येतात ते करणार कामं. घरात बसून त्यांना कोण आणून देणार आहे?
बरं बरं.
हां, आणि बालाजी किणीकर आहे ते आमदार आत्ता, ते परत तेच निवडून येणार आहे. दुसऱ्या त्या उबाठा गटामध्ये कोणी निवडून येणार नाही. त्यांनी पण कामं भरपूर केलेली आहेत बालाजी किणीकरनी, आणि श्रीकांत शिंदेने सुद्धा कामं केलेली आहेत, ते सुद्धा निवडून येते. इथे
परंतु श्रीकांत शिंदेचं आणखी उमेदवारी डिक्लेअर नाही, त्यावरती काय सांगाल?
त्याच्याबद्दल बघा आपल्याला एवढं
केली पण डिक्लेअर लोकांना आवडतं नाही.
लोकप्रिय नेते तर आहेत ते, त्यांना निवडणूक म्हणजे दिलं पाहिजे, माझ्या मते तरी त्यांना उभं केलं पाहिजे खासदारकीला. आता बघू आता त्यांच्या प्रश्न काय होतील काय नाही, पुढे काय बोलतात ते.
दादा, काय वय आपलं आणि आता आपण काय करताय? बेरोजगारी वाढले की रोजगार वाढलाय, काय सांगाल त्यावरती आणि कोण निवडून येईल?
काय नाही, मी रिक्षा चालवतो.
हा हा
इथं रिक्षा धंदा नाही, अख्खा दिवस दोनशे तीनशे रुपये घेऊन घरी जातो आम्ही.
हा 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 मग दोन तीनशे मध्ये उदरनिर्वाह होतो का?
म्हणून काय ते नाही होत.
हा
दोन तीनशे रुपयाचा सेल द्यायला लागतो आम्हाला, दोनशे रुपयाचा गॅस जातो, घरी शंभर रुपये घेऊन जातो आम्ही रोजचे.
हा हा मग शंभर मध्ये घरचा उदरनिर्वाह होतो?
नाही होत, म्हणून तर आम्ही अंगावरती आमच्या लोन बिन भरायला टेन्शन आहे ना आम्हाला, म्हणून लोन बिन मारलं आम्ही.
हा
पाच पाच सहा सहा लोन आहे आमच्या अंगावरती.
सहा सहा लोन आहेत.
हा,
बरं, मी काय म्हणतो, लोन घेताना बँक बघते ना तुमचं सिव्हिल रेकॉर्ड बघते, पण ह्या या ठिकाणचा राजकीय स्ट्रॉंग कोण आहे उमेदवार लोकसभेसाठी?
सिव्हिल स्ट्रॉंग आहे आमचा जाम. आता ते नाही मला एवढं नॉलेज नाही लोकसभेमधलं आपल्याला.
हां हां बरं, मतदान आहे का? मतदान आहे का तुम्हाला? मग कोणाला मतदान करणार?
हा आहे आहे. मी एकनाथ शिंदेला.
काय बात.
हा.
तर हे रिक्षा चालक होते, यांनी सांगितलं की बेरोजगारी वाढले, शंभर रुपये कमवून जातो आणि शंभर रुपयामध्ये कुटुंबाचा उदरनिर्वाह करतोय आणि पाच सहा बँकेचे लोन माझ्या अंगावरती आहेत, कुटुंबाला मला झोप येत नाही, परंतु आता ह्या ठिकाणी मी फक्त मतदान शिंदेलाच करणार आहे, त्यांनी आता सांगितलेलं आहे. दादा, काय सांगाल आता ह्या महाराष्ट्रामध्ये, तमाम महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना गायब केलेली आहे, म्हणजे शिंदे गट आणि शिंदे एका शिंदेनी पक्ष पण घेतला आणि चिन्ह पण घेतलं. शरद पवारच्या गटामध्ये अजित पवारनी सुद्धा तीच डुप्लिकेट कॉपी केली, प्रत केली, नक्कल केली, त्यावरती काय सांगाल?
साहेब, त्यावर तर काय बोलू शकत नाही, कारण ते मोठ्या मोठ्या लोकांचं राजकारण आहे. ते सगळे आपले घर भरतात, ते कोणी असू, हे गट असू ते गट असू, त्याच्याबद्दल काय नाही आहे.
हां,
आता आमचे जे लोकल मुद्दे आहेत त्यांच्यावर, जसं आता शिवमंदिरजवळ उभे उभे आहेत, पण इथं स्वतः एक शौचालय नाही छोटं, किती वर्ष झाले. बायांना किती आम्हाला कधी कधी लाज वाटते, बाया स्वतः येऊन आम्हाला बोलतात की कुठं आहे शौचालय, आम्ही सांगू शकत नाही. पुरुष तर कर पुरुष तर कुठं पण उभं राहतो, पण बाया नाही राहू शकत.
बरोबर बरोबर,
पिण्याचं पाणी सोय नाही आहे. एवढं प्राचीन मंदिर आहे, एवढं प्राचीन मंदिर.
काय बात,
पण आता काय आहे, आमचे लोकल छोटे छोटे बेसिक मुद्दे ते आम्हाला भेटत नाही आहे. हे मोठं मोठं राजकारणाचा आम आम्हाला काहीच उपयोग नाही साहेब. तुम्ही घरं घ्या, पैसे घ्या, काही घ्या, पण आमचा काहीच उपयोग नाही. आम्हाला रस्ते, सुविधा, शिक्षण, रोजगार. आम्ही गरीब माणूस, तेवढं पोटामध्ये एक भाकर बस. आम्हाला करोडो अरबो ते कळत पण नाही. त्यांचे आकडे की तुम्ही दहा लाख करोड दहा लाख, ते आकडे पण आम्हाला कळत नाही साहेब. आमचे बेसिक मुद्दे, आम्हाला रोजगार भेटलं पाहिजे. जास्त पण नाही मागत का आम्हाला लाखो रुपये पगार द्या, या द्या. आमचे बेसिक चारशे पाचशे आम्हाला रोज भेटायला पाहिजे. कमी कमी आमचं शिक्षण, आम्ही हॉस्पिटलमध्ये सुविधा सरकारी. आता हॉस्पिटलचे अंबादमध्ये एवढे हाल आहेत, बाया अक्षरशः खूप बोलायला म्हणजे कसं तरी होतं आहे. गेल्या चार नंबरमध्ये उल्हासनगर हॉस्पिटल, सेंट्रल हॉस्पिटल, ते आज तिथं तर डॉक्टर पण नसतात साहेब. किती जण जाऊन म्हणजे एवढे हाल होतात त्या बायांच्या, गरोदर बायांचे. आम्ही स्वतः, माझी बायको प्रेग्नंट होती, आम्ही गरीब माणसं, आम्ही पहिले तिथंच पळतो. आम्ही स्वतः हाल बघितले. तर मी काय काय बोलतो, ते काहीतरी करतात पोटाला लावून ते लोक, काय बोलतात त्याला, हां सोनोग्राफी, तिथं डॉक्टर नव्हते.
सोनोग्राफी
उगाच त्यांनी काही लिहून दिलं. जेव्हा आम्ही दवाखान्यात डॉक्टर बोलतो इथं मशीन बंद असं लिहून दिलं तुम्हाला. दोन तीन तास आम्ही थांबलो होतो तिथं. बा गरोदर बाय, माझी बायको एकटी नव्हती, खूप बाया होत्या, पण त्या सगळ्यांना डॉक्टर आम्ही जाऊन तिथं भांडलो, डॉक्टरने त्यांनी बोलवलं आणि डॉक्टरने सर लिहिलं की ते मशीन बंद आहे म्हणून. मग परत पळापळ करायला लागली.
नाही, ही शोकांतिकाच आहे. परंतु सर, हे लोकसभेचं निवडणूक आता रणधुमाळी आहे. लोकसभेचे जे खासदार आहेत, म्हणजे आता सध्याचे खासदार होते ते श्रीकांत शिंदे होते, परंतु आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या माध्यमातून जे काही राणेला उमेदवारी मिळाली आहे, त्यावर ते काय सांगाल?
हां मॅडम आता यंग आहेत, बघू आता देव. मला तर वाटतं की बदल व्हायला पाहिजे, खूप वर्ष झाले आता बदल तर व्हायला पाहिजे. मॅडम बघू आता कसे काम करतील. मॅडम तर आहे, सपोर्ट आहे.
हे होते अखिल शेख यांनी आता सांगितलं की हे जे काय शिवमंदिर आहे, शिवमंदिराचा विकास झालेला आहे, परंतु या ठिकाणी एखाद्या महिलेला शौचालय करण्यासाठी शौचालयसुद्धा नाही आहे. या ठिकाणी पाण्याची पाणी पाणी म्हणून इथं पाणी भेटत नाही आहे. हे जनरल प्रश्न हे महानगरपालिकेच्या अधिकारीखाली येतात, परंतु त्या महोदय शेख सरांनी बरोबर सांगितलं की उल्हासनगर तीन नंबर चार नंबरमध्ये आम्ही माझ्या म मिसेसला डिलिव्हरीसाठी गेलो होतो, प्रसूतीसाठी गेलो होतो, पण त्या ठिकाणी सोनोग्राफी सेंटरच नव्हतं आणि तिथं डॉक्टरचा लपंडाव आहे, डॉक्टरसुद्धा तिथं नाही आहेत, म्हणून तिथं प्रसूतीसाठी महिलांचं हेळसांड होते. आता या ठिकाणचे जे खासदार आहेत ते खासदार दोन टर्म खासदार आहेत, आता इथं बदल झाला पाहिजे आणि उभा उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून जे काही वैशाली दरेकर राणे यांना ती चान्स दिला पाहिजे. बदल हवा तेच विकास नवा. दादा, काय सांगाल, अंबरनाथ चा विकास झालाय का? आता शिवमंदिराचा विकास झाला असं काही लोकांनी बाईट दिली, आपलं काय मत आहे?
माझं नाव आकाश माने, जय शिवराय. कसं आहे माहिती आहे का, इथं लोक बोलतात की विकास झाला आहे, हे झाला आहे, पण मला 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 स्वतःला वाटतं की लोकांना रिक्षाला लाईन लावते त्यांना पाणी प्यायला नसतं. दुसरी गोष्ट, आया बहिणींना लघवीला बाथरूमला जायला वॉशरूमला सुद्धा जागा नसत्या. लोकांना धंदा नाही आहे आणि कुठं विकास झाला आहे? हॉटेल नाही आहे आणि बोलतात की कोट्यांचा निधी आला, कुठं दाखवला निधी, कुठे गेला? ह्या मंदिराला एक पेंटचा कुठं डब्बा लावलाय का? कलरसुद्धा दिलाय का? लोक धावतात की हे दिलंय ते दिलंय. स्टेशनला गेलं तरी दुसऱ्याच गोष्टी. हा, माणसानं जगायचं तरी का? असे बोलतात की अंबरनाथचा विकास झाला, कुठं विकास झालाय? हा, रस्ता बघा, झोपडपट्ट्या बघा, लोकांना बोलायला जागा नाही. बोललं तर लगे पटेल लोक येतात की बाई बोलायचं नाही, म्हणून लोक न्यूजवरती बोलत नाहीत. हा का, कोण न्यूजवरती बोलत नाही? मी एकटा बोलतोय का? मला माहिती आहे माझं दुकान ज्याचं त्याला माहीत असतं. आज माझा धंदा आहे, धंदा एक रुपयासुद्धा होत नाही, दीडशे रुपये धंदा होतो आठवड्यातनं. आठवड्याला कमीत कमी माझा दीड दोन हजार होतात. काय होते त्यात? दीड दोन हजारमध्ये काहीच होत नाही. हा, लोकांना जगायचं का मरायचं आता? आणि सगळे बोलतात की विकास विकास, कुठला विकास झालाय? हा, हे नावाला लोक जरी आली इथं भेटायला तर लोकांना उतरायला जागा नसत्या. नाव मी लोकांची घेत नाही, पॉलिटिकल लोकांची नाव घेत नाही, पण मी सांगतोय की लोक उतरायला पण नको बोलतात, की फोनवर बोलत जातात की गाडीला काचा लावतात, ती उतरतसुद्धा नाही आहेत. हा, चार चार लोक त्यांच्या बॉडीगार्ड असतात, पण ते लोक लोकांना विचारत नाहीत की भाई काय तुमचा प्रॉब्लेम आहे काय नाही. हा, मतदान आले की तुमची लोक पुढे येतात, हा आम्हाला मतदान करा, बरोबर आहे का साहेब? आम्हाला बोलतात ते लोक आम्हाला मतदान करा, काय मतदान तर करून काय करू? हा हा लोकांना अन्न काय नाही. इथं भिकारी किती बसतात त्यांना माहिती आहेत का? इथं किती भिकारी बेरोजगार बसतात माहिती आहे का? इथं हँडिकॅप एक बसतो विजय, त्याला काम धंदा नाही का? लोक कोण त्यांना काय दिसत नाही का? हा, पॉलिटिकल लोक किती येतात दररोज, महिन्यातनं एक तरी लोक येतो इथं शिवमंदिर.
बरं, तुम्ही एवढी कडक प्रतिक्रिया दिलीत, मग कडक प्रतिक्रिया देऊन कडक मतदान कराल का? काय बदलाव होणार आहे का?
अहो साहेब, एका मतदानानं काय होत नाही. माझी गोष्ट आहे ना कोणापर्यंत पोचत नाही हे सांगतो मी. अशा किती गोष्ट, चार लोकांची गोष्टी चौघांपर्यंत पोचतील, चार लोकांची बावीस जणांच्यापर्यंत पोचत नाही त्या, चार चौघांपर्यंत राहते त्या गोष्टी. ह्या पुढे गोष्टी जात नाही, त्या ह्या गोष्टी दबवल्या जातात.
कोण दाबतंय ते?
अहो आता तुम्हाला साहेब कसं आहे माहिती आहे का, पॉलिटिकल लोकांना काय बोलायचं आपण? आम्ही आम आदमी आहे, लोकांना दहा रुपये मोताजे आम्ही लोक. आता लोकांना पाणी प्यायला पण सोयी नाहीत. आता पाणी येते किती चार चार दिवसांनी पाणी येतंय.
मग आम आदमी आम हो जाएगा जाम वोटिंग करने के बाद, क्या कहेंगे?
हाँ वो तो है, लेकिन एक वोटिंग से कुछ नहीं होता, सब लोगों को एक साथ आना पड़ेगा.
आता हे होते बंधू, यांनी सतत सांगितलं एका मतदानाने काहीच फरक पडणार नाही. तर बंधू तुम्हाला मी सांगतो, एका मतामुळं बरेचसे म- नगरसेवक महापौर होता होताना थांबलेत, त्यांना खाली यावं लागलं. एखादा नगरसेवक निवडणूक उभा टाकला, त्याला एक मत कमी पडलं तर तो अ, पराजित झालेला आहे. आणि ही खासदारकी वोटिंग आहे, खासदाराच्या माध्यमातून खासदारांनी जी कामं केलीत, त्यांचं मत आहे की खासदारांनी जी कामं केलीत केली, परंतु मंदिराला रंगरंगोटी कोणी लावली का? तर नाही. हे हा विकास गेलेला आहे, परंतु विकास या ठिकाणी शौचालय नाही, लेडीजला शौचालय बसण्याची बसण्यासाठी शौचालयसुद्धा नाही, इथं पानपोईसुद्धा नाही, पाण्याची सुविधा नाही. जे काही यात्रेकरू येतात लाख लाख दोन लाख, त्या यात्रेकरांना सुद्धा इथं पाणी पिण्यासाठी सोय नाही, गैरसोय होते. आपला पुरुष कुठे जातो शौचालय करतो, पण लेडीज कुठे जाणार आहे? आणि ह्या मान्यवराचं मत हेच आहे की बेरोजगारी वाढलेली आहे आणि आणि या ठिकाणी हॉटेलची व्यवस्था खूप अ, म, गरजेची आहे, ते हॉटेलसुद्धा नाही. तर आता या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे आता उमेदवारी भेटली नाही, अद्याप अस्पष्ट आहे, परंतु खासदार अ, श्रीकांत शिंदे हे जर उमेदवारी म्हणून खासदारकीला उभे टाकले तर त्यांना ह्या अंबरनाथकराचा जबरदस्त फटका बसू शकतो, हे बोलणं तितकंच खरं आहे. कॅमेरामॅन सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ.